नमस्कार मंडळी, मी स्वप्नील आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या चॅनल मराठी यात्रेमध्ये. आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे ब्रह्मचैतन्य gondavalekarmaharaj math सातारामधला. सातारापासून किमान 60 किलोमीटर अंतरावर वसलेले आणि पुण्यापासून 150 किलोमीटर अंतरावरती असलेले ब्रह्मचैतन्य gondavalekarmaharaj math. जर इथं तुम्ही आलात तर इथं तुम्हाला गेट नंबर 2 वरती चौकशी कक्ष आहे, जिथं आपण आपली राहण्याची सोय विचारू शकता. इथं राहण्यासाठी बरेचसे भक्तनिवास यांनी बांधलेले आहेत, जसं की ब्रह्मचैतन्य भक्तनिवास, चिंतामणी भक्तनिवास, आनंदसागर भक्तनिवास. इथं तुम्हाला कोणत्याही प्रकारे चार्जेस पे करायची गरज नाही आहे राहण्यासाठी, सगळं फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे इथं राहणं. फक्त एक अपेक्षित आहे की तुम्ही ज्या वेळेला इथं याल त्यावेळेला तुम्ही तुमच्यासोबत चादर, उशी, बेडशीट हे सोबत बाळगा, कारण इथं त्या गोष्टींचा तुटवडा खूप आहे. फ्रीमध्ये इथं आपल्याला राहण्याची सोय आहे. जर तुम्ही हे घेऊन आलात सोबत तर तुम्हाला शेवटच्या क्षणाला तुमची तारांबळ उडणार नाही, त्यासाठी मी तुम्हाला सांगतोय. इथं आल्यानंतर जर तुम्ही इथं आलात आणि तुम्हाला जप वगैरे करायचं आहे तर इथं ब्रह्मानंद मंडप आहे, जिथं किमान 400 ते 500 लोक एका वेळेला जप करू शकतील एवढी मोठी जागा यांनी इथं बांधलेली आहे, त्याला ब्रह्मानंद मंडप असं म्हणतात. हे जे मठ आहे ते आहे गोंदवलेकर महाराजांचं समाधी मठ, म्हणून इथं यांचं समाधी मंदिरसुद्धा आहे, जिथं दरवेळेला म्हणजे तुम्ही जेव्हा पण याल इथं तेव्हा इथं रांग भरपूर असणार आहे. त्यामुळे तुम्ही एक 15 ते 20 मिनिटं रांगेमध्ये राहिलात तर तुम्हाला समाधी मंडपाचे सुद्धा समाधी मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि जर तुम्हाला इथं गौशाळासुद्धा आहे, जर तुम्हाला इथं गाईचं दर्शन वगैरे घ्यायचं असेल, गौमाताचे दर्शन घ्यायचं असेल तर इथं मागं गौशाळासुद्धा यांनी बांधलेली आहे, तुम्ही जाऊन तिथं दर्शन घेऊ शकता. आणि विशेष म्हणजे ह्या गौमाताचं जे दूध निघतं त्या दुधापासूनच तुम्हाला प्रसादालयामध्ये जी ताक मिळते तो ह्याच दुधापासून बनवलेला असतो. आणि इथं प्रसादालयाची जी ही वेळ आहे ह्या वेळेनुसारच इथं तुम्हाला प्रसादालय सुरू असतं. प्रसादालयसुद्धा निःशुल्क आहे. प्रसादालय इथं आहे. इथं तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये जेवण उपलब्ध आहे. इथं आज मला जो इथं जेवण मिळालं, प्रसाद मिळाला, त्याच्यामध्ये गूळ आणि गव्हाची लापसी, मसाले भात, साधा भात, आंबट गोड आमटी, ताक आणि त्याच्यानंतर आंबट गोड आमटी, ताक आणि उपमा असा आजचा हा प्रसाद होता. आणि जर तुम्ही याचीही कोणत्याही प्रकारे चार्जेस नाही आहेत, हे सुद्धा निशुल्क आहे. आणि जर तुम्ही इथं आलात आणि तुमची तब्येत वगैरे जर खराब झाली तर इथं समोरच म्हणजे गेट नंबर 2च्या एक्झॅक्ट अपोजिटमध्ये ब्रह्मचैतन्य हॉस्पिटल आहे, जिथं तुम्ही निशुल्कपणे आपला इलाज करू शकता, आपल्यावरती उपचार घेऊ शकता, त्याचे कोणतेही चार्जेस नाही आहेत. मंडळी, हे एक समाधी मठ आहे. इथं यायचं असेल तर जर तुम्ही भक्त आहात तर इथं या, कारण हे जे आहे हे एक समाधी मठ आहे, हे कोणतंही पर्यटन स्थळ नाही आहे. इथं भक्तांसाठी यांनी सगळ्या सुखसुविधा इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. भक्तांसाठी इथं कुठला त्रास होऊ नये म्हणून एवढे सगळे इथं गोष्टी फ्रीमध्ये आहेत. कोणत्याही प्रकारे इथं तुम्हाला चार्जेस पे करावे नाही लागत. या गोष्टीचं भान ठेवूनच आपण इथे येण्याचा प्रयत्न करावे जर इथं दर्शनाला येत आहात तर. एक दिवसासाठी इथं राहण्याची सोय आहे आणि इथं हे एक छोटं खेडेगाव असल्याकारणाने इथं तुम्हाला इथं जेवढी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे तेवढी सुविधा तुम्हाला बाहेर मिळणार नाही. इथं खूप कमी ऑप्शन्स आहेत बाहेर राहण्यासाठी वगैरे, हे सुद्धा तुम्ही डोक्यामध्ये घ्या. आणि रात्री 9:30च्या नंतर सगळे गेट बंद होतात, त्यामुळे 9:30च्या नंतर जर तुम्ही आलात तर इथं रूम मिळणं थोडंसं कठीण होईल. ते तुम्ही इथे यायचं असेल तर तुम्ही 9:30च्या अगोदर या. इथं बसेस वगैरे सुद्धा आहेत येण्यासाठी. साताऱ्यावरनं दर 10 मिनिटाला बस चालते इथं येण्यासाठी. पुण्यापासून गोंदवलेकर मठामध्ये येण्यासाठी महिलांसाठी 120 रुपये तिकीट आहे आणि पुरुषांसाठी 240 ते 250 रुपये तिकीट आहे. तर मंडळी, असा होता हा आजचा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या मोटिवेशनसाठी आणि चॅनलच्या सपोर्टसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.